जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे gramdevata, ग्रामदैवत. मित्रांनो, जो माणूस प्रत्येक माणूस कुठल्या ना कुठल्या गावामध्ये राहत असतो. तर मित्रांनो, त्या गावाची एक gramdevata ही असते. तर ती gramdevata काय करत असते, त्या गावावर येणारं संकट त्याच्यापासून त्या व्यक्तीचं संरक्षण करत असते. मित्रांनो, यासोबतच गावचा एक रक्षक पण असतो, तो गावच्या सीमेवरती असतो. तर तुम्ही कुठल्या भागात राहताय, तुमच्या भागातली gramdevata कोण आहे आणि तुमच्या भागाचा Shetrapal कोण आहे ह्याची माहिती तुम्हाला असणं अत्यंत गरजेचं आहे. महत्त्वाच्या गोष्टी आहेत ह्या. ज्याप्रमाणे तुम्ही ज्या गावात राहता त्या गावचा सरपंच कोण आहे आणि त्या गावचा पोलीस इन्स्पेक्टर कोण आहे, म्हणजे ती चौकीतला जो कोण असेल अधिकारी पोलीस चौकीतला तो कोण आहे हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, कारण की तुम्हाला कधीही तिची गरज लागू शकते. तसंच आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्ही ज्या गावामध्ये राहता त्या गावची gramdevata आणि त्या गावचा Shetrapal म्हणजे गावचा रक्षक, ह्या देवतांची तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. मित्रांनो, ज्या व्यक्ती ग्रामदेवतेला त्याचं पूजन अर्चन करतात, त्याचा मान सन्मान करतात, दर्शन घेतात, त्याला भोग नैवेद्य इत्यादी सगळ्या काही गोष्टी देतात, त्याचा मान सन्मान, त्याचं पोशाख इत्यादी त्याचं सोय करत सोपस्कर करत असतात, त्यांच्यावरती येणारं संकट ही ती gramdevata म्हणजे गावाच्या बाहेरून जर कोणी एक त्यांच्यावरती काय अभिचार केला किंवा कुठलं काही विघ्न पाठवलं तर ते gramdevata त्या गावाच्या सीमेच्या आतमध्ये त्या येऊन देत नाही, अभिचार प्रयोगाला गावची सीमेच्या आतमध्ये येऊन देत नाही आणि त्याचं रक्षण करत असते. gramdevata ही सूक्ष्म शरीराने गावामध्ये भ्रमण करत असते. ते गावातील प्रत्येक राहणाऱ्या व्यक्तीचं आध्यात्मिक, प्रापंचिक सर्व लेखाजोखा ह्या त्या ग्रामदेवतेपाशी असतो. यासोबतच गावचा एक रक्षक असतो, तो पूर्णपणे ग्रामदेवतेच्या अधीन आणि त्याच्या हाताखाली तो काम करत असतो, रक्षणाची जबाबदारी त्याची असते. तर मित्रांनो, त्या जे सुद्धा वर्षातून एकदा का होईना किंवा कमीत कमी 6 महिन्यातून, वर्षातून जसं जमल तसं तुम्ही तिथं जाऊन त्याला वंदन केलं पाहिजे, नारळ फोडला पाहिजे किंवा तुमचं जे काय असेल ते त्याचं विधिविधान त्या गावाने ठरवलेलं त्या पद्धतीने तुम्ही केलं पाहिजे. तुम्ही गावाने जी प्रथा पाडलेल्या आहेत त्याच्या विरुद्ध तुम्ही गेलं नाही पाहिजे आणि त्या पद्धतीने तुम्ही सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत, म्हणजे ग्रामदेवतेच्या आणि क्षेत्रपालाच्या. हा झाला विषय. आता तुम्ही म्हणताल की ह्या शास्त्रात उल्लेख काय आहे, तो पण उल्लेख मी सांगतो. मित्रांनो, ज्यावेळेला बजरंगबली लंकेत गेलते समुद्र उल्लंघन करून, त्यावेळेला लंकेत गेल्यानंतर ना बजरंगबलीने अत्यंत सूक्ष्म रूप धारण करून लंकेत शिरण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला त्यांना कोणी अडवलं? लंकिनीने अडवलं. मग ही लंकिनी कोण होती? लंकिनी म्हणजे स्वतः लंकाच होती, लंकेची gramdevata होती. मग त्यांनी मारुतीने विचारलं की तू कोण आहेस? तर तिने सांगितलं की मी लंकिनी आहे, मी म्हणजे लंका आहे. तू किती जरी सूक्ष्म रूप धारण करून आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केला तरी पण माझ्या नजरेपासून तू वाचू शकत नाही. तसंच मित्रांनो, प्रत्येक गावाचं असतं, हे फक्त लंकेपुरतंच अस्तित्वात नाही, प्रत्येक गावाचं आहे. जशी मुंबईची gramdevata मुंबादेवी आहे, अकलूजची अकलाई आहे, तर प्रत्येक प्रत्येक गावाचं एक ग्रामदैवत असतं आणि ते ग्रामदेवतेचं पूर्णपणे लक्ष ग्रामदेवतेच्या डोळ्यात धूळ फेकून कुठलीही दुष्टशक्ती गावामध्ये प्रवेश करू शकत नाही. आता मित्रांनो, आता मी सांगितलेली माहितीचा उद्देश हा आहे, मुख्य हेतू, की तुम्ही आपापली gramdevata आणि गावचे रक्षक, तुमच्या जवळपास असणारे देवी देवता यांच्या मंदिरात जात जा, त्यांचं दर्शन घेत जा, घंटी वाजवत जा, उदबत्ती दिवा, उदबत्ती कापूर जे काय असेल ते करत जा, त्यांना नैवेद्य वगैरे चढवत जा. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तुम्ही म्हणत असाल त्या गोष्टीतनं ते काय खातात का? ते खात नाहीत. त्यातला सूक्ष्म भाग ते ग्रहण करत असतात, सूक्ष्म सार त्यांचे. तुम्ही त्यांच्या पुढं समजा नैवेद्य दाखवला तर ते नैवेद्य नाही खाणार, पण नैवेद्यातली जी ऊर्जा त्यांना पाहिजे ती ती तेवढी ग्रहण करून जाणार, असं ते आहे. तर मित्रांनो, मग त्यांना नैवेद्य दाखवल्यानंतर जो शिल्लक राहतो त्याला आपण प्रसाद म्हणतो. आणि तुम्ही जे दाखवता तोपर्यंत तो नैवेद्य, आणि नंतर ना त्याचा उरलेला तो त्याला प्रसाद म्हणायचा. तो प्रसाद तुम्ही ग्रहण करू शकता, पण ते त्याच्यावर डिपेंड आहे की तुमची ती रक्षक देवता किंवा Shetrapal कोण आहे ह्याच्यावरती. काही क्षेत्रपालांचा प्रसाद घरी आणून सुद्धा लोकं खातात आणि काही क्षेत्रपालांचा प्रसाद घरीसुद्धा आणला जात नाही. ते ते सर्व त्या गावच्या रूढी परंपरेवर अवलंबून आहे. मित्रांनो, नवीन माहिती अशी आहे की आता काल अष्टमी होती, बुधाष्टमी होती. परत माघ जी नवरात्र आहे, गुप्त नवरात्र, त्याची अष्टमी तिथी होती. बुधवारी अष्टमी आल्यामुळे एक अत्यंत महत्त्वाचा एक योग होता. त्या योगावरती आपण मांढरदेवी काळूबाई या ठिकाणी सामुदायिक हवन, आमच्या काली नाम साधकांचे जो आम्ही ग्रुप बनवतो की देवीचे नामस्मरण करणारे आणि देवीची भक्ती करणाऱ्या लोकांचा जो आम्ही व्हॉट्सअप ग्रुप बनवला आहे, ते लोक त्या लोकांच्या माध्यमातून त्यांचं कल्याण व्हावं, त्यांना देवशक्ती पाठीशी उभ्या राहाव्यात, त्यांच्यावरती केलेलं कोणी तंत्र अभिचार इत्यादी कर्म नष्ट व्हावं, त्यांना आध्यात्मिक जीवनात चांगली सपोर्ट मिळावा देवशक्तींकडून, म्हणून एक सामुदायिक हवन आम्ही कालपासून सुरू केलं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला देवीची भक्ती करायची असेल कालीमातेची, तर तुम्ही कालीमाता म्हणजे काळूबाईचे, त्याच्या बाबतीत तुम्ही काय मनात संदेह ठेवू नका की आम्ही काळूबाईचे आणि ती कालीमाता, तसं नाही. काळूबाई म्हणजेच कालीमाता आहे, कालीमाता म्हणजेच काळूबाई. आलं का तुमच्या ध्यानात? राम म्हणजेच विष्णू आहे, विष्णू म्हणजेच राम आहे, कृष्ण म्हणजेच राम आहे आणि राम म्हणजेच कृष्ण आहे. तसंच आहे मित्रांनो. तर ते आपण कालीमातेच्या नावाने काळूबाई प्रसन्न होऊ शकते होती. कुठलीच देवता नाही अशी की जी देवी अशी कुठलीच नाही की जी कालीच्या नावाने प्रसन्न होत नाही, आणि अशी कुठलीच देवी नाही की अंबिकाच्या नावाने प्रसन्न होत नाही, दुर्गेच्या नावाने प्रसन्न होत नाही. सगळ्या देव्या कुठल्याही नावाने त्यांच्या अवताराच्या कुठल्याही नावाने प्रसन्न होत असतात, कारण की तसं ते आहे, ती उल्लेख आहे त्याचा शास्त्रामध्ये. वाटलं तर मी तुम्हाला दाखवेल, देवी अथर्वशीर्षमध्ये आहे उल्लेख. पुढं एखादा व्हिडिओ बनवून त्याच्यावर मी तुम्हाला दिली माहिती. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओतली माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला देवीच्या मार्गात यायचं असेल, भक्ती मार्गात, तर तुम्ही मला व्हॉट्सअप माझ्या ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन व्हा. मला व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करून पाठवा की तुम्ही नामस्मरण करायला तयार आहे. मी तुम्हाला काय करायचं ते सांगेल. त्याच्यानंतर तुम्ही मला ज्यावेळेला संकल्प पाठवताल त्यावेळेला मग मी तुम्हाला माझ्या ग्रुपमध्ये सामील करून घेईल. आपण साधना चतुर्थी, अष्टमी, पौर्णिमा, म्हणजे शुक्ल पक्षातली चतुर्थी, शुक्ल पक्षातली अष्टमी आणि शुक्ल पक्षातली पौर्णिमा हे तिथींना आपण नामसाधनेला आपण सुरुवात करतो. तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही मला मेसेज करा, तुम्हाला मी काय काय कसं कसं करायचं सुरुवात ती सांगत जाईल. धन्यवाद. मला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझा मोबाईल नंबर सांगतो, 8668277078. तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा. धन्यवाद.